विधानसभा निवडणुकीत भाजपचा पारडं ठिकठिकाणी भाजप कार्यकर्त्यांकडून जल्लोष, ढोल वाजवून आनंद साजरा. पैसे शेवटच्या मिनिटापर्यंत वाटत बाजूला ठेवून लढणं आवश्यक होतं, मात्र तसं झालं नाही. दिल्ली विधानसभेमध्ये भाजपच्या आघाडीवर संजय राऊत यांची प्रतिक्रिया. जिंकले तर पुढे प्रत्येक राज्यात जिंकू. दिल्लीतील निकालाचा बिहार निवडणुकीवर परिणाम होणार. दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या निकालावर भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांची प्रतिक्रिया. दिल्लीमध्ये महाराष्ट्र पॅटर्न लागू करण्यात आला. 39 लाख मतदार आधी महाराष्ट्रामध्ये, नंतर दिल्लीमध्ये, आता बिहारमध्ये शिफ्ट होतील. दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या निकालांवर संजय राऊतांची प्रतिक्रिया. आयुक्तांचं सरकार येईल का यावर तुम्हाला डाऊट होता, आता असा गेम चेंज केला की पूर्ण ताकदीनं सरकार पुन्हा आणलं. ठाण्यातील एका कार्यक्रमात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं वक्तव्य. मी हरलो तरी खचलो नाही, निवडणुकीमध्ये खूप शिकलो. पहिल्या नाही तर शेवटच्या निवडणुकीमध्ये माझं मूल्यमापन करा. अजित पवारांच्या टीकेला अमित ठाकरे यांचे प्रत्युत्तर. एकनाथ शिंदे यांचा पक्ष अमित शहांच्या मालकीचा. शिंदे यांच्या पक्षातील 21 लोक फडणवीसांचे, शहांशिवाय शिंदे गटाचं अस्तित्व नाही, संजय राऊतांची टीका. जयंत पाटील कपटी माणूस. जतमध्ये मी निवडून न येण्यासाठी जयंत पाटलांनी खूप प्रयत्न केले. ते टप्प्यामध्ये आणून काम करतात, पण आम्ही टप्प्यामध्ये आणून कार्यक्रम करतो. गोपीचंद पडळकरांचा जयंत पाटलांवर हल्लाबोल. मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री नितेश राणे आज रत्नागिरीत. संपर्क मंत्री म्हणून जबाबदारी मिळाल्यानंतर पहिला रत्नागिरी दौरा. मत्स्य व्यावसायिकांच्या समस्या आणि मिरकरवाडा अतिक्रमणाबाबत बैठक. अनिल अंबानीला उच्च न्यायालयाचा दिलासा. कंपनीचं खर्च खातं फसवं नसल्याचं जाहीर करण्याच्या कॅनरा बँकेच्या आदेशाला स्थगिती. कारवाईबाबत आरबीआयला विचारणा.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.